यजुर्वेद हा हिंदू धर्मातील चार वेदांपैकी एक वेद आहे, ज्यामध्ये यज्ञ आणि धार्मिक विधींसाठीचे मंत्र आणि श्लोक आहेत. या वेदाला अथर्वयु वेद असेही म्हणतात, कारण यात यज्ञ करणाऱ्या अथर्वयु ऋत्विजांसाठीचे मंत्र आहेत. नमस्कार, मी रमेश, पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये चार वेदांपैकी यजुर्वेद याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी ऋग्वेदाविषयी माहिती सांगितली होती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यजुर्वेदाविषयी माहिती ऐकूयात. यजुर्वेदाच्या दोन मुख्य शाखा आहेत, शुक्ल यजुर्वेद आणि कृष्ण यजुर्वेद. यजुष म्हणजे यज्ञ किंवा त्याग आणि वेद म्हणजे ज्ञान या शब्दांपासून यजुर्वेद बनले आहे, ज्याचा अर्थ यज्ञाचे ज्ञान असा होतो. हा वेद प्रामुख्याने यज्ञ आणि धार्मिक विधींच्या प्रक्रियेसाठी वापरला जातो. यज्ञ प्रक्रियेत अथर्वयु या ऋत्विजाचे काम या वेदातील मंत्रावर आधारित असते. यज्ञाच्या क्रमानुसार आणि विधींचे स्पष्टीकरण देणारे मंत्र यात आहेत. या वेदाच्या संहितांना याज्ञिकी संहिता असेही म्हणतात. यजुर्वेद संहितेत वैदिक काळातील यज्ञात आहुती देण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या मंत्रांचा समावेश आहे. यजुर्वेदाच्या प्राथमिक अशा दोन संहिता आहेत, शुक्ल संहिता आणि कृष्ण संहिता. दोहोमध्ये म्हणजे या दोन्हींमध्ये सुद्धा धार्मिक अनुष्ठान करावयासाठीचेच मंत्र आहेत. कृष्ण यजुर्वेदाच्या संहितेतच ब्राह्मण ग्रंथातील गद्यभाग दिले आहेत, तर शुक्ल यजुर्वेदासाठी ते शतपथ ब्राह्मणात स्वतंत्रपणे दिले आहेत. शतपथ ब्राह्मण हा शुक्ल यजुर्वेदाचा अत्यंत महत्त्वाचा ग्रंथ आहे. शुक्ल यजुर्वेदाच्या वाजसनेयी संहिता म्हणून नाव असलेल्या दोन शाखा आहेत, एक माध्यंदिन आणि दुसरी कण्व शाखा. कृष्ण यजुर्वेदाच्या चार शाखा आहेत, तैत्तिरीय संहिता, मैत्रायणी संहिता, चरक कथा संहिता आणि कपिष्ठल कथा संहिता. कृष्ण यजुर्वेदाच्या तैत्तिरीय ब्राह्मणात अनेक कथा आल्या असून त्यांचे तात्पर्य यज्ञ हे आहे. तैत्तिरीय शाखा यापैकी प्रसिद्ध व चांगली जतन केलेली ही तैत्तिरीय संहिता आहे. हे नाव निरुक्तकार आस्काचार्य यांचा शिष्य तैत्तिरी याच्यावरून पडलेले आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढेच. चार वेदांविषयी, सहा शास्त्र आणि 18 पुराण याविषयीची मी मागील काही दिवसापासून व्हिडिओ तयार करत आहे. प्रेक्षकांकडून, आपणांकडून या व्हिडिओला चांगला प्रतिसाद मिळत आहे. असाच प्रतिसाद यापुढेही मिळत राहील. आता यापुढील व्हिडिओमध्ये तिसरा वेद म्हणजे ऋग्वेद, यजुर्वेद आणि अथर्ववेद, अथर्ववेदाविषयी माहिती सांगणार आहोत. त्यानंतर मग पुढील वेद घेऊ आणि त्यानंतर टप्प्याटप्प्याने सहा शास्त्र आणि आपली जी 18 पुराणे आहेत, 18 पुराणाविषयी थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण हे जे चार वेद आहेत, सहा शास्त्र आहेत, 18 पुराण आहेत, यांची सखोल माहिती सांगणं इतक्या मोठ्या पुराणातील ऋषीमुनींना, तपश्चर्या लोकांना त्यांच्या जन्मभर आयुष्यभर त्याची माहिती ते देऊ शकले नाहीत. आपण तर मानव आहोत. थोडक्यामध्ये मी हा विषय घेणार आहे. आपणास हा नक्की आवडेल. तोपर्यंत भेटूयात. नमस्कार, धन्यवाद.